विठ्ठलाची महापूजा, संघे वैष्णवांचा मेळा, ज्ञाना तुका चोखा संत, सगळे झाले गोळा. चंद्रभागेतीरी नाही क्षणिक विश्रांती, काय सांगू माझ्या विठ्ठलाची महती. तुळशी माळ गळा, कपाळी चंदनाचा गंध, जय हरी विठ्ठलच्या जयघोषात भक्त झाला हो दंग. फक्त दर्शनाची आस, नाही मोहमायेची कास, किती सोनियाचा आला हा आषाढी एकादशीचा ग दिवस. जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणासह व्रतवैकल्यांनाही पवित्र मानले जाते. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते. एक कृष्ण पक्षातील असते तर दुसरी शुक्ल पक्षातील. अशा प्रकारे एकूण चोवीस एकादशी येतात. ज्या एकादशीची लाखो वारकरी भक्त वाट पाहत असतात ती म्हणजे ashadhi ekadashi होय. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या आषाढी एकादशीला सर्वोत्तम मानले जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असे मानले जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या एकादशीपासून जगतपालक श्री विष्णू निद्रावस्थेत जातात, जे कार्तिक एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला जागे होतात असे म्हटले जाते. श्री विष्णूंच्या निद्रावस्थेतील चार महिन्यांना चातुर्मास असे म्हणतात. दिवसभर उपवास व रात्री जागरण करून संपूर्ण वेळ हरिकीर्तनात घालविणे हा या दिवसाचा विशेष आहे. या दिवशी व्रत केल्याने पुण्याची प्राप्ती होते. हिंदू पंचांगानुसार आषाढ एकादशीची तिथी ही शनिवार दिनांक पाच जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार असून रविवार दिनांक सहा जुलै रोजी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीचे व्रत हे सहा जुलै रोजी केले जाईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून आठ मिनिटांपासून ते चार वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल. एकादशीच्या व्रताचे पारण हे सोमवार दिनांक सात जुलै रोजी केले जाईल. पारण करण्यासाठी सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत हा वेळ शुभ आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार करून घरातील देवी देवतांची व तुळशीची पूजा करावी. तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुले, वस्त्र, चंदन, तुळस अर्पण करावे.
पूजा पूर्ण झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच विष्णू सहस्त्रनाम म्हणावे व नैवेद्य अर्पण करावा. शेवटी तुमच्या आणि कुटुंबाच्या कल्याणाची श्रींच्या चरणी प्रार्थना करावी.